योग याग विधी येणुनवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. भावेविन देव न कळे निसंदेह गुरुविन अनुभव कैसा कळी. तपेविना देव दिधल्याविन प्राप्त गुजेविना हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूची संगती तरुणोपाय. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठ या ग्रंथातील हा अभंग असून याद्वारे ज्ञानेश्वर महाराज योग, याग, कर्म आणि जे जे काही व्रत आपण भगवान प्राप्तीसाठी करतो या सर्वांना त्यांनी काय माग त्यांनी काय सांगितलं की हे जे व्रत आहेत हे वाया व्यर्थ आहेत, म्हणजे यापासून जास्त काही फायदा होणार नाही. मग काय करायचं आपण आपल्या जीवनामध्ये परमेश्वर प्राप्तीसाठी? तर भगवत भक्ती हा सर्वात चांगला त्या ठिकाणी मार्ग आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेला आहे. योग याग विधी येणे श्री वायाची उपाधी करीसी करीसी जना, कशाला तुमचा वेळ त्या यज्ञात योग याच्यामध्ये वाया घालतो, त्याच्यापेक्षा आपली भक्ती कर. म्हणून भक्तीने पुढे भक्तीने धरले हाती मागे ज्ञान वैराग्य भक्त येते. भक्ती एकदा जर केली आपण आपल्या जीवनात तर आपोआपच ज्ञान वैराग्य ही सर्व गोष्टी आपल्या त्यासोबतच मिळणार आहेत ना. मग त्याच्यासाठी योग याग कर्म या ज्या ज्या अवघड आहेत <clears throat> तर योग किती अवघड आहे. यो योगानं स्वतःची एकट्याची ताण भागवली जाते, पण इतरांची ताण भागवण्यासाठी भगवंताची भक्ती हाच एकमेव मार्ग आहे. आणि अशी भक्ती करणारे थोर भगवत भक्त म्हणून नामदेवराय यांनी आपल्याला हा भक्तीचा अनुपम्य असा मार्ग त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे तपेविना देवत, तप केल्याशिवाय तपेविना देवत दिधल्याविना प्राप्त, तप जर केलं तर आपल्याला अनुचित पूर्ण प्राप्त होतं. तपेविना देव दिधल्याविना प्राप्त. आणि गुरु जर नसेल तर आपल्याला जीवनात कोणत्याही प्रकारचं हित कळत नाही. म्हणून गुरुलाही अनन्य साधन असं महत्त्व त्या ठिकाणी ज्ञानोबाराय देतात. ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानेश्वरीचं तर उल्लेख आहे, जयांच्या केले स्मरण होई सकळ विद्यांच्या अधिकरण तेची बंधू श्री शरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. की ज्यांच्या केवळ आठवण किंवा स्मरण केल्यानंतर सकळ विद्या आपल्याला ग्रहण करता येतात, किंबहुना ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व विद्यांचं अधिष्ठान करू शकतो अशा विद्याला अशा विद्या प्राप्त करण्यासाठी गुरुचं किती महत्त्व आहे हे ज्ञानोबाराय आपल्याला या ठिकाणी सांगतात. तपे विना देव तर तिथल्या विना प्राप्त गुजे विना हित कोण सांगे. आणि म्हणून गुरु जर नसेल जीवनात तर तो सर्वात अभागा असं त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून गुरुचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे जीवनामध्ये. गुरुचं स्थान श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. श्री गुरु, श्री या शब्द श्री या शब्दाचा अर्थ असा होतो की जो वैष्णवपूर्ण वैभव संपन्न, ऐश्वर संपन्न, ज्याच्याकडे कुठल्या